आपल्या आयुष्यात एक गोष्ट नक्की आहे, चूक सगळ्यांकडून होते, पण चूक म्हणजे अंत नसतो. तो एक नवीन सुरुवात करण्याचा पहिला क्षण असतो. आजची स्टोरी आहे एका तुटलेल्या पेन्सिलची आणि त्या पेन्सिलमार्फत श्रीकृष्णाने दिलेल्या जीवनाचा सर्वात सुंदर संदेश. एक लहान मुलगा होता आरव, खूप अभ्यासू, पण एक मोठी समस्या. तो चूक केली की स्वतःवरच रागवायचा, कागद फाडायचा, पुस्तक बंद करायचा आणि म्हणायचा, मी काहीच करू शकत नाही, मी युजलेस आहे. एके दिवशी त्याची शाळेत ड्रॉइंग कॉम्पिटिशन होती. आरवने सुंदर ड्रॉइंग बनवायला सुरुवात केली, पण मध्येच त्याची पेन्सिल तुटली. तो रडायला लागला. त्याने ड्रॉइंग फाडून फेकायला प्रयत्न केला. तेवढ्यात त्याची आजी म्हणाली, आरव, पेन्सिल का तुटली ते ऐक, त्यात श्रीकृष्णांचा संदेश आहे. पेन्सिल तुटली म्हणजे ती युजलेस नाही, ती पुन्हा टोकदार होऊ शकते. तसंच आपल्या चुका त्या आपल्याला शार्प करतात. तुम्ही जिथे थांबलात तिथूनच पुन्हा सुरुवात करा. श्रीकृष्ण म्हणतात, पराभव हा शेवट नाही, तो नवीन मार्गाची सुरुवात आहे. महत्त्व बाहेरच्या आकारात नाही, आतील ग्रेफाईटमध्ये आहे. पेन्सिल कितीही सुंदर दिसते यांनी काही फरक पडत नाही, रांगोळी काढते ते ग्रेफाईट. तसंच माणसाचं नाव, रूप, बाह्य रूप महत्त्वाचं नाहीये, महत्त्वाचं आहे त्याचं मन, त्याचं ज्ञान आणि त्याचं कर्म. श्रीकृष्ण म्हणतात, स्वतःचा आत्मा ओळखा, बाह्य जगाचा आवाज नाही. तो पेन्सिलने लिहिलेला मिटवू शकतोस म्हणजे तुला चुकी करण्याची परवानगी आहे. प्रगती करणाऱ्याच माणसाकडून चुका होतात. श्रीकृष्ण म्हणतात, जे काही चुकीचं झालं ते दुरुस्त करता आलं म्हणजे अजूनही आशा आहे. पेन्सिललाही टोकदार करताना ती घासली जाते, ते दुखतं, पण ती अधिक प्रभावी बनते. तसंच जीवनात ताण, संघर्ष, अपयश हे सर्व आपल्याला बनवत असतं. श्रीकृष्ण म्हणतात, दुःख हीच मोठेपणाची परीक्षा आहे. पेन्सिल कशी आहे याने काही होत नाही, तिने काय लिहिलं यात सगळी किंमत आहे. तसंच आपण किती मोठे आहोत यापेक्षा आपण काय करतो, कोणाच्या जीवनाला स्पर्श करतो हे महत्त्वाचं आहे. आरवने तुटलेली पेन्सिल उचलला, त्याने टोक काढून ड्रॉइंग पुन्हा काढायला सुरुवात केली. आता तो चुका होण्याची भीती न ठेवता प्रत्येक वेळीची चूक सुधारत होता. कॉम्पिटिशनच्या दिवशी त्याने इनकम्प्लीट पण होनेस्ट ड्रॉइंग सादर केली आणि त्यात पहिलं बक्षीस मिळालं नाही, पण मिळालं त्यापेक्षा मोठा काहीतरी, आत्मविश्वास. श्रीकृष्ण म्हणतात, तुझ्या चुका तुझा अपराध नाहीये, तुझी चूक सोडून देणं हीच खरी हार आहे. एखादी गोष्ट तुटली की संपत नाही, कधी कधी तुटल्यानंतरच ती खरी सुंदर बनते. जीवन ही पेन्सिल आहे, श्वास संपेपर्यंत लिहित राहा. चूक झाली तर मिटव, पण थांबू नकोस. मित्रांनो, पेन्सिल तुटते, चुकाही होतात, पण बनतात ते महान लोक जे पुन्हा उठतात. आजपासून जेव्हा चूक होईल तेव्हा स्वतःवर रागवू नका, कारण चूक म्हणजे शिकण्याची पहिली पायरी आहे. पेन्सिल तुटली तरी कथा थांबत नाही, तुमची कथा अजूनही लिहायची आहे. जर तुम्हाला ही स्टोरी आवडली असेल तर स्वतःला अजून एक वचन द्या, चूक झाली तरी घाबरणार नाही, पुन्हा सुरुवात करणार आणि आपल्या आयुष्यातील प्रत्येक रेषा प्रामाणिकपणे लिहिणार. जय श्रीकृष्ण.